अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालय बॉम्बने उडवून देण्याचा पाकिस्तानच्या I S I आणि मद्रास टायगर संघटनांचा संदर्भ असलेला धमकीचा ईमेल दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयास सकाळच्या दरम्यान प्राप्त झाला होता. त्यानंतर प्रचंड खळबळ उडाली होती. बॉम्बस्फोट घडवून आणण्याचा धमकीचा ईमेल जिल्हाधिकारी कार्यालयास प्राप्त होताच प्रशासनाने तातडीनं पोलीस विभागाला याची माहिती दिली. खबरदारीचा उपाय आणि नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने आपली तपास यंत्रणा सज्ज करत जिल्हाधिकारी कार्यालयातील संपूर्ण परिसर निका रिकामा करण्यात आला. बॉम्ब शोधक पथकाला पाचारण करत लुसी आणि जंजीर या श्वानांच्या मदतीने तसेच अत्याधुनिक बॉम्ब शोधक यंत्रणेने जिल्हाधिकारी कार्यालयाची सहा मजली इमारत, सर्व मजले, जिने, लिफ्ट, पार्किंग संपूर्ण परिसराची तपासणी करण्यात आली. या शोध मोहिमेमध्ये अग्निशमन दल, एस आय डी या पथकाचे देखील सहकार्य मिळाले. या शोध मोहिमेदरम्यान कुठल्याही प्रकारचे स्फोटके, संशयास्पद वस्तू अथवा गोष्टी आढळून आलेल्या नाहीत. म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयात बॉम्बने उडवून देण्याचा धमकीचा ईमेल केवळ अज्ञात इसमाकडून केक करून गेलेला हा खोडसाळपणा होता आणि ही एक अफवा असल्याचं निष्पन्न झाले. ही केवळ एक अफवा असल्याने स्पष्ट झाल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयाचे दैनंदिन कामकाज दुपारनंतर सुरळीत झाले. राज्यात एकाच वेळी अनेक ठिकाणी असे धमकीचे ईमेल आल्यामुळे पोलीस यंत्रणा देखील सतर्क झालेली आहे. असे प्रकार केवळ खोडसाळपणा असल्याचे प्राथमिक तपासात निष्पन्न झालेले असून नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. या प्रकरणाचा पुढील तपास अधिक तपास पोलीस सायबर सेलच्या माध्यमातून करत आहेत, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिली आहे. पण या अफवेमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण दिसून आलेलं आहे आणि प्रशासनाची देखील तारांबळ उडाल्याचं दिसून येत आहे.
त्यामध्ये असं सांगण्यात आलेलं होतं की एक बॉम्बनी ही इमारत जी आहे ती उडवून देण्यात येईल म्हणून. तत्काळ अहिल्यानगर जिल्हा पोलीस दलाकडे जे एक बॉम्ब डिटेक्शन स्क्वॉड आहेत, असे दोन स्क्वॉडच्या मदतीनं पूर्ण जे कार्यालय आहे, सहा मजली कार्यालय आहे, बेसमेंट आहे, पार्किंग आहे, सर्व परिसर जो आहे तर तो जो तपासून झालेला आहे. आणि जो मेल आहे तर तो कुठून आलेला आहे नेमका, त्याचा जो काही तपास आहे तर तो आपण सायबर सेलकडनं आम्ही करत आहोत.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रवीण गायकवाड, अहिल्यानगर.